असं आहे की ह्या देशाचे ज्येष्ठ नेते त्याचबरोबर आपल्या भारत देशाचे माजी संरक्षण मंत्री माजी केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आज वाढदिवस आहे खर तर पवार साहेब यांनी या देशामध्ये आणि राज्यामध्ये एक अत्यंत सुसंस्कृत विचारानं राजकारण केलं ते राजकारण करत असताना राजकारण करतात परंतु वैयक्तिक जीवनामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांसमोर वागताना सुद्धा ते नेहमीच समोरच्या माणसाचा सन्मान करून आदर करून ते वागत असतात आयुष्यामध्ये त्यांच्यावर अनेक आरोप झाले अनेक टीका झाल्या अनेकांनी अने, अनेक प्रकारे त्यांच्याबद्दल संशय व्यक्त करण्याचा प्रयत्न केला परंतु मी त्यांना जवळून पाहिलंय मी त्यांच्याबरोबर बरीच वर्ष काम केले ते राजकारण राजकारण करायचं असेल त्या ठिकाणी राजकारण करतात परंतु वैयक्तिक जीवनामध्ये किंवा आपल्या समोर कोणीही कोणत्याही मदतीकरता आला तर त्याच्यासमोर ते, ते राजकारण करत नाही किंवा त्याला राजकीय चष्म्यातून ते कधीही बघत नाही आणि म्हणून राजकारण करत असताना त्यांनी राजकारणाची परिसीमा आणि कक्षा ही निश्चित केलेली आहे अशा एका महान नेत्याचा आज वाढदिवस आहे पवार साहेबांचा वाढदिवस म्हणजे एक खरं सांगितलं तर आम्हा सर्वांना एक दिवाळीचा सण वाटावा अशा पद्धतीचाच तो वाढदिवस असतो कुठल्याही विषयावर कधीही कुठेही कोणीही कोणतीही माहिती विचारावी आणि ती पवार साहेबांच्याकडे नसावी असं कधीच झालेलं नाही आणि म्हणून अशा ह्या नेत्याला मी दीर्घायुष्य चिंतितो माझं ग्रामदैवत आई शारदेनं त्यांना शतायुशी करावं उत्तम आरोग्य द्यावं असा माझ्या कुटुंबातर्फे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो दुसरं या राज्यातले आणि या देशातले एक नेते माझी लोकसभेचे माजी अध्यक्ष पार्लमेंटचे माजी गृहमंत्री आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर सरांना सरांचं सुद्धा आज देहावसन झालं ते स्वर्गवशी झाले असं कळलं एक अतिशय मृदुभाषी परंतु खूप गाडा अभ्यास असलेला नेता आणि त्याचबरोबर विचारांची बैठक पक्का असलेला नेता आज आपल्या सर्वांना सोडून गेलेला आहे मी माझ्या कुटुंबातर्फे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे शिवराज चाकूरकर पाटलांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो रवींद्र चव्हाण यांची असं आहे ही गोष्ट खरी आहे तुमचा प्रश्न आज तुमचा प्रश्न खरा आहे की सव्वीस अकरा दोन हजार आठ साली ज्या वेळेला मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले आणि ज्या वेळेला ताज हॉटेलवर हल्ला झाला जो कसाब म्हणून जिवंत पकडला गेला त्यावेळेला दिवसभऱ्यामध्ये दिवसभरामध्ये शिवराज पाटील चाकूरकर यांनी तीन वेळा कपडे बदलले अशा प्रकारचा आरोप आजचे जे सत्ताधीश आहेत भारतीय जनता पार्टी विशेष या लोकांनी त्यांच्यावर आरोप केले होते परंतु ते त्याच दिवशी त्यांनी कपडे बदलले होते असं नाही तर त्यांची नेहमीचीच ती कपडे बदलण्याची एक पद्धत होती पण आज मात्र आज त्या ठिकाणी पुलवामामध्ये हल्ला होऊ द्या उरीमध्ये हल्ला होऊ द्या नाहीतर आणखीन कुठे होऊ द्या दिवसाला चार चार वेळा कपडे बदलणाऱ्या नेत्यांबद्दल आज प्रत्येकाला खूप मोठा अभिमान वाटतो पण त्या वेळेला या कपडे बदलण्यावरून खूप मोठ रान उठवलं होतं आणि त्यानंतर एकदा शिवराज पाटील चाकूरकर साहेबांची आणि माझी भेट झाली होती त्या भेटीमध्ये हा विषय निघाल्यानंतर त्यांच्या मनाला किती वेदना झाल्या होत्या ते किती व्यथित झाले होते हे मी स्वतःहून त्यांच्या बोलण्यातून अनुभवलेलं आहे असं आहे की हे कधीतरी घडणारच होतं पण हे फार कमी घडलं ज्या पद्धतीनं विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये मुंबई विधानभवन असेल नाहीतर तुमचं नागपूर विधानभवन असेल ज्या पद्धतीने ही गर्दी उसळते इकडे तर म्हणायचं आम्ही पास देत नाही इकडे तर म्हणायचं आम्ही लिमिटेड पास देतो आणि दुसऱ्या बाजूला ही प्रचंड गर्दी बघितल्यानंतर हे लोक आतमध्ये येतात कसे कुठून आत येतात कोणाच्या सौजन्याने येतात कोणाच्या पाठीमागं बसून येतात आणि म्हणून येणाऱ्या लोकांची व्यवस्थितपणे चौकशी सिक्युरिटी डिपार्टमेंटला करता येत नाही आणि म्हणून कधीतरी काहीतरी घडणारच होतं ते दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये घडलं मी येवतो टेबल अहवाल टेबल होणार असेल तर आनंद आहे काय असेल ते मला माहीत आहे सगळं गुळगुळीतनी मुळमुळीतच असेल पण किमान त्या घटनेतून काहीतरी सरकारनं राज्यकर्त्यांना आणि विधीमंडळानं धडा घेण्यासारखा घे घेतला तर आनंद वाटेल याला प्रश्न असा आहे की अनेक लोक जे आहेत अनेक आमदार जे आहेत ते आपल्याबरोबर दोन तीन कार्यकर्ते अनधिकृतपणे आतमध्ये घेऊन येतात मला माहीत नाही की आमदारांबरोबर दोन दोन तीन तीन कार्यकर्ते येतात आमदार असेल मंत्री असेल स्वतः अधिकारी असतील सगळ्यांना नियम जर कठोरपणे लावला तर शेवटी कोणतरी दोन ने तीन लोक अशीच आणण्याचं धाडस करणार नाहीत परंतु प्रत्येक माणूस बघून त्याचा चेहरा बघून आणि त्याचं राजकीय पाठीमागचा बॅनर बघून तुम्ही जर त्यांना मदत करत असाल तर शेवटी अधिकार हक्क हे सर्वांना समानच आहेत आणि म्हणून एखाद्याला जर तुम्ही फेवर केलं तर मला का करत नाही हा प्रश्न विचारण्याची संधीच देता नये हे माझं म्हणणं आहे मला त्याची नक्की नक्की त्याची माहिती मला नाही पण मी एवढंच सांगतो की सगळ्या समाजाला फसवण्याचं काम आणि उत्तम तंत्र विद्यमान महाराष्ट्र राज्यातल्या राज्यकर्त्यांना मिळालेला आहे अगदी धनगर समाजापासून तर प्रत्येक समाजापर्यंत कशा पद्धतीने हे लोक फसवू शकतात आणि कशा पद्धतीने लोकांना हिपनॉटीज करून निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवतात हे आपल्याला आता कळलेलं आहे पण जोपर्यंत जनता शाणी होत नाही जोपर्यंत जनतेच्या हे लक्षात येत नाही जोपर्यंत जनतेचे डोळे उघडत नाही तोपर्यंत हे असे खेळकडणूक करतच राहणार आहे असं आहे त्यांची युती हो अगर न हो पण मी एवढंच सांगतो मी जे बघितलं तेवढं सांगतो की एकनाथराव शिंदेची भाजपाला गरज कुठे आहे तिथं ते भाजपावाले एकनाथराव शिंदेबरोबर युती करतायत सरसकट युती झालेली नाही नुकत्याच झालेल्या विधान परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विदर्भातला अहवाल घ्या या अहवालामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसेल की विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद असल्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदेना सर्रास कुठेही जवळ घेतलेला नाही त्याचबरोबर अजितदादा पवार गट बघा माझ्याच कोकणामध्ये राष्ट्रवादी म्हणून अजित पवार गटाला युतीमध्ये एकही जागा दिलेली नाही ज्यामध्ये ज्या कोकणामध्ये त्यांचे खासदार आहेत त्या स्वतः सुनील तटकरे त्या म्हणजे अजितदादा पवार पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आहेत त्या खासदारांच्या मतदारसंघामध्ये ज्या नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या नगर निवडणुका झाल्या तिथं सुद्धा त्यांना एकही जागा शिवसेना भाजपानं दिलेली नाही त्यामुळं हा मित्र सुद्धा मगापासून मला तेच सारखं विचारतोय मला माहीत आहे की जिथे लोकांची गरज आहे भारतीय जनता पार्टीची गरज असेल तिथं फक्त मित्रांना जवळ करायचं वापरून घ्यायचं आणि सोडायचं

आणि नवाब मलिकांना त्या ठिकाणी बॉम्बस्फोटाच्या आरोपीचे बरोबरी कधी ठरवलं तर अनिल देशमुख जे राज्याचे गृहमंत्री आहेत ते आणि नवाब मलिक यांच्यावर प्रचंड अन्याय या सत्ताधाऱ्यांनी केला त्या ऐकून घ्या जरा त्यांना देशद्रोही ठरवलं का अनिलराव देशमुखांच्या संदर्भामध्ये जे चांदीवाल आयोग नेमला ने गेला होता त्या चांदीवाल आयोगाचा अहवाल येऊन त्यांचा रिपोर्ट येऊन किती दिवस झाले का सरकार जर एवढं निष्प्रू असेल सरकार जर एवढं स्वच्छ असेल त्यावेळेला आरोपांची ला, ला राळ उठवली तो अहवाल टेबल का करत नाही विधानसभेच्या अधिवेशनमध्ये तो करत नाही आणि म्हणून नवा आपले नवा बलिक जे आहेत ते मागच्या वेळेला सभागृहामध्ये जाऊन कुठे बसले होते काय सांगितलं त्यांनी एकमेकाला पत्र लिहिण्याची नाटकं करतात हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कडेकडेला बसतात आणि पत्र कसली लिहितात मी स्वतः ज्यावेळेला नवाब मलिक आमच्याबरोबर नाही असं सांगितलं त्यावेळेला नवाब मलिकांचा सीट नंबर काय आहे आणि तो सीट नंबर कोण देत अध्यक्षांच्या ऑफिसमधून दिला जातो सचिवालयातून दिला जातो त्यावेळेला मी ते बघितलं की नवाब मलिकांना इकडे जरी बसायला लावलं असलं ला, तरी सत्ताधारी पक्षाच्या बाजूलाच नवाब मलिकांचा सीट नंबर होता याचा अर्थ की हे लोक लोकांना वेडे समजतात मी वेडे बनवतात आता वेडे बनवतात मी वेडे कोणाला अहो यांना काही देशद्रोही वगैरे काही नाही मागच्या वेळेला पालघरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला एका साधूचा खून झाला खून झाला त्यावेळेला या लोकांनी असं काय रान उठवलं असं काय देश पसरवलं की उद्धव साहेब काँग्रेस बरोबर गेले म्हणून हिंदू साधूंचे खून व्हायला लागले आज त्याच ज्याने त्या मारणारा होता खाखून केला होता त्यानं भारतीय जनता पार्टी पक्षामध्येच प्रवेश केला त्यामुळं ह्यांचं हिंदुत्व वगैरे बोलण्यासारखं बरंच आहे हे फक्त दाखवण्याकरताय मत मतं जिथं कुठं मतं मिळतील तिथं त्यांचं हिंदुत्व पुढे मागे होत असतं असं आहे की आपल्याकडे व्हिटी स्टेशन म्हणून नाव होतं त्याचं सीएसटी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशन नाव झालं त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा अश्वारूढ पुतळा उभार हवा अशा पद्धतीनं आमची मागणी आहे त्याचबरोबर आमचे त्या भागातले जे खासदार अरविंदराव सावंत आहेत हे सातत्यानं केंद्राकडे या विषयामध्ये पाठपुरावा करत होते तो विषय त्यांनी मला सांगितला की तुम्हीही विधानसभेमध्ये हा विषय मांडा आणि विधानसभेचा था ठराव करून तुम्ही केंद्र सरकारच्याकडे पाठवा म्हणून हा मुद्दा आपण सभागृहामध्ये उपस्थित केला बीएससी मध्ये घेऊन सभागृहामध्ये उपस्थित केला आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मला स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं भास था की भास्करराव असा आता वेगळा ठराव करण्याची गरज नाही कारण आता जो रेल्वे स्टेशनचा विकास होतोय त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय भव्य दिव्य पुतळा आपण उभा करणार आहोत आणि म्हणून वेगळा ठराव पाठवण्याची गरज नाही परंतु नुकतंच आता आमचे अरविंद सावंत जे खासदार आहेत त्यांना केंद्रीय राज्यमंत्र्यांनी एक पत्र दिलं काल अध्यक्ष म्हणाले की त्यांच्या कामकाजावर आपण बोलायचं नाही मी त्यांच्या कामकाजावर बोलतच नव्हतो तर अरविंद सावंतांना पत्र त्यांनी दिलं त्या पत्रामध्ये त्यांनी ही भूमिका नाकारलेली आहे की त्या ठिकाणी पुतळा बसवणार आहे वगैरे काही त्यांनी मान्य केलं किंवा ते नाकारलेली आहे म्हणून पुन्हा एकदा सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि सभाग्राचा आणि मुख्यमंत्र्यांचं मी लक्ष वेधलं की त्या ठिकाणी पुतळा व्हावा पण त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की जो काही पत्र आला असेल ते पूर्वीच्या आराखड्यानुसार आला असेल आम्ही नवीन सुरात सुधारित आराखडा तयार करतो आहोत आणि त्या पद्धतीनं सीएसटीला पुतळा बसेल असं त्यांनी सभागृहामध्ये सांगितलंय त्यांना मी धन्यवाद देतो तो होईपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आपण जो मला प्रश्न विचारला की अरबी समुद्रामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होणार होतं त्याचं काय झालं हा प्रश्न आपण विचारला ही या सगळी भूमिपूजन कधी झाली होती दोन हजार अठराला हे झालं होतं आणि एकोणीसला त्यावेळेला पार्लमेंटची निवडणूक होती बरोबर आहे प्रत्येक वेळी या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदरच्या घोषणा करायच्या लोकांची मतं मिळवायची आणि लोकांना फसवायचं चा। काय झालं इंदू मिलच्या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंतरराष्ट्रीय जे स्मारक होणार होतं त्याचं चा काय झालं जो मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला तो निवडणुकीच्या अगोदरच त्या ठिकाणी पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं सहा महिन्यामध्ये तो कोसळला आणि म्हणून ही सगळी आश्वासनं जी आहेत ती निवडणुकीकरता दिली जातात निवडणुका केल्या जातात लोकांची मतं घेतली जातात आणि नंतर आश्वासनं ही कुठे जातात याचा विचार करण्याची सरकारला आता गरजच राहिलेली नाही सरकारला माहित आहे की आपण लोकांना खोटे आश्वासनं दिली की लोक आपल्याला मतं देतात आणि म्हणून लोक जोपर्यंत जागरूक होत नाही तोपर्यंत हे अशा थापा मारत राहणारच आहे असं आहे की ह्या देशाचे ज्येष्ठ नेते त्याचबरोबर आपल्या भारत देशाचे माजी संरक्षण मंत्री माजी केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी साहेबांचा सा आज वाढदिवस आहे तर पवार साहेब यांनी या देशामध्ये आणि राज्यामध्ये एक अत्यंत सुसंस्कृत विचारानं राजकारण केलं ते राजकारण करत असताना राजकारण करतात परंतु वैयक्तिक जीवनामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांसमोर वागताना सुद्धा ते नेहमीच समोरच्या माणसाचा सन्मान करून आदर करून ते वागत असतात आयुष्यामध्ये त्यांच्यावर अनेक आरोप झाले अनेक टीका झाल्या अनेकांनी अने, अनेक प्रकारे त्यांच्याबद्दल संशय व्यक्त करण्याचा प्रयत्न केला परंतु मी त्यांना जवळून पाहिले मी त्यांच्याबरोबर बरेच वर्षे काम केले ते राजकारण राजकारण करायचं असेल त्या ठिकाणी राजकारण करतात परंतु वैयक्तिक जीवनामध्ये किंवा आपल्या समोर कोणीही कोणत्याही मदतीकरता आला तर त्याच्यासमोर ते राजकारण करत नाही किंवा त्याला राजकीय चष्म्यातून ते कधीही बघत नाहीत आणि म्हणून राजकारण करत असताना त्यांनी राजकारणाची परिषीमा आणि कक्षा ही निश्चित केलेली आहे अशा एका महान नेत्याचा आज वाढदिवस आहे पवार साहेबांचा वाढदिवस म्हणजे एक खरं सांगितलं तर आम्हा सर्वांना एक दिवाळीचा सण वाटावा अशा पद्धतीचाच तो वाढदिवस असतो कुठल्याही विषयावर कधीही कुठेही कोणीही कोणतीही माहिती विचारावी आणि ती पवारसाहेबांच्याकडे नसावी असं कधीच झालेलं नाही आणि म्हणून अशा ह्या नेत्याला मी दीर्घायुष्य आयुष्य चिंतितो माझं ग्रामदैवत आई शारदेनं त्यांना शतायुषी करावं उत्तम आरोग्य द्यावं असं माझ्या कुटुंबातर्फे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो दुसरं या राज्यातले आणि या देशातले एक नेते माजी लोकसभेचे माजी अध्यक्ष पार्लमेंटचे माजी गृहमंत्री आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर सरांना सरांचं सुद्धा आज देहावसन झालं ते स्वर्गवासी झाले असं कळलं एक अतिशय मृदुभाषी परंतु खूप गाडा अभ्यास असलेला नेता आणि त्याचबरोबर विचारांची बैठक पक्का असलेला नेता आज आपल्या सर्वांना सोडून गेलेला आहे मी माझ्या कुटुंबातर्फे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे शिवराज ठाकूरकर पाटलांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो चव्हाण यांची आज पीसी झाली असं आहे ही गोष्ट खरी आहे तुमचा प्रश्न आज तुमचा प्रश्न खरा आहे की सव्वीस अकरा दोन हजार आठ साली ज्या वेळेला मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले आणि ज्या वेळेला ताज हॉटेलवर हल्ला झाला जो कसाब म्हणून जिवंत पकडला गेला त्यावेळेला दिवसभऱ्यामध्ये दिवसभरामध्ये शिवराज पाटील चाकूरकर यांनी तीन वेळा कपडे बदलले अशा प्रकारचा आरोप आजचे जे सत्ताधीश आहेत भारतीय जनता पार्टी विशेष या लोकांनी त्यांच्यावर आरोप केले होते परंतु ते त्याच दिवशी त्यांनी कपडे बदलले होते असं नाही तर त्यांची नेहमीचीच ती कपडे बदलण्याची एक पद्धत होती पण आज मात्र आज त्या ठिकाणी पुलवामामध्ये हल्ला होऊ द्या उरी मध्ये हल्ला होऊ द्या आणखीन कुठे होऊ द्या दिवसाला चार चार वेळा कपडे बदलणाऱ्या नेत्यांबद्दल आज प्रत्येकाला खूप मोठा अभिमान वाटतो पण त्यावेळेला या कपडे बदलण्यावरून खूप मोठं रान उठवलं होतं आणि त्यानंतर एकदा शिवराज पाटील चापूरकर साहेबांची आणि माझी भेट झाली होती त्या भेटीमध्ये हा विषय निघाल्यानंतर त्यांच्या मनाला किती वेदना झाल्या होत्या ते किती व्यथित झाले होते हे मी स्वतःहून त्यांच्या बोलण्यातून अनुभवलेलं आहे असं आहे की हे कधीतरी घडणारच होतं पण हे फार कमी घडलं ज्या पद्धतीनं विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये मुंबई विधानभवन असेल नाहीतर तुमचं नागपूर विधानभवन असेल ज्या पद्धतीने ही गर्दी उसळते इकडे तर म्हणायचं आम्ही पास देत नाही इकडे तर म्हणायचं आम्ही लिमिटेड पास देतो आणि दुसऱ्या बाजूला ही प्रचंड गर्दी बघितल्यानंतर हे लोक आतमध्ये येतात कसे कुठून आत येतात कोणाच्या सौजन्याने येतात कोणाच्या पाठीमागं बसून येतात आणि म्हणून येणाऱ्या लोकांची व्यवस्थितपणे चौकशी सिक्युरिटी डिपार्टमेंटला करता येत नाही आणि म्हणून कधीतरी काहीतरी घडणारच होतं ते दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये घडलं मी येवतो टेबल अहवाल टेबल होणार असेल तर आनंद आहे काय असेल ते मला माहीत आहे सगळं गुळगुळीतनी मुळमुळीतच असेल पण किमान त्या घटनेतून काहीतरी सरकारनं राज्यकर्त्यांना आणि विधीमंडळानं धडा घेण्यासारखा घेतला तर आनंद वाटेल प्रश्न असा आहे की अनेक लोक जे आहेत अनेक आमदार जे आहेत ते आपल्या बरोबर दोन तीन कार्यकर्ते घेऊन येतात त्या समोरच्या सगळ्या लोकांनी अडवण्यात देखील येतं परंतु आमदारांकडून करून मला माहीत नाही की आमदारांबरोबर दोन दोन तीन तीन कार्यकर्ते येतात आमदार असेल मंत्री असेल स्वतः अधिकारी असतील सगळ्यांना नियम जर कठोरपणे लावला तर शेवटी कोणतरी दोन तीन तीन लोक अशीच आणण्याचं धाडस करणार नाहीत परंतु प्रत्येक माणूस बघून त्याचा चेहरा बघून आणि त्याचं राजकीय पाठीमागचं बॅनर ब्या, बघून तुम्ही जर त्यांना मदत करत असाल तर शेवटी अधिकार हक्क हे सर्वांना समानच आहेत आणि म्हणून एखाद्याला जर तुम्ही फेवर केलं तर मला का करत नाही हा प्रश्न विचारण्याची संधीच देता कामा नये हे माझं म्हणणं मला त्याची नक्की नक्की त्याची माहिती मला नाही पण मी एवढंच सांगतो की सगळ्या समाजाला फसवण्याचं काम आणि उत्तम तंत्र विद्यमान महाराष्ट्र राज्यातल्या राज्यकर्त्यांना मिळालेलं आहे अगदी धनगर समाजापासून तर प्रत्येक समाजापर्यंत कशा पद्धतीने हे लोक फसवू शकतात आणि कशा पद्धतीनं लोकांना हिकनॉटीज करून निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवतात हे आपल्याला आता कळलेलं आहे पण जोपर्यंत जनता शाणी होत नाही जोपर्यंत जनतेच्या हे लक्षात येत नाही जोपर्यंत जनतेचे डोळे उघडत नाही तोपर्यंत हे असे खेळकडणूक करतच राहणार रवींद्र चव्हाण यांनी असं आहे त्यांची युती हो अगर न हो पण मी एवढंच सांगतो मी जे बघितलं तेवढं सांगतो की एकनाथराव शिंदेची भाजपाला गरज कुठे आहे तिथं ते भाजपावाले एकनाथराव शिंदेबरोबर युती करतायत सरसकट युती झालेली नाही नुकत्याच झालेल्या विधान परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विदर्भातला अहवाल घ्या या अहवालामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसेल की विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद असल्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदेना सर्रास कुठेही जवळ घेतलेलं नाही त्याचबरोबर अजितदादा पवार गट बघा माझ्याच कोकणामध्ये राष्ट्रवादी म्हणून अजित पवार गटाला युतीमध्ये एकही जागा दिलेली नाही ज्यामध्ये ज्या कोकणामध्ये त्यांचे खासदार आहेत त्या स्वतः सुनील तटकरे चे, चे चे, त्या म्हणजे अजितदादा पवार पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आहेत त्या खासदारांच्या मतदारसंघामध्ये ज्या नगरपालिकेच्या नगरपरिषदेच्या निवडणुका झाल्या तिथं सुद्धा त्यांना एकही जागा शिवसेना भाजपने दिलेली नाही त्यामुळे हा मित्र सुद्धा मगपासून मला तेच सारखं विचारतोय मला माहीत आहे की जिथे लोकांची गरज आहे भा भारतीय जनता पार्टीची गरज असेल तिथं फक्त मित्रांना जवळ करायचं वापरून घ्यायचं आणि सोडायचं त्यामुळे असं कोणी काय असं सुकावून जाण्याची गरज नाही की युती झाली नाही ते आम्हाला कायम बरोबर ठेवतील काही ठेवणार नाही शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा असं कोण म्हणतं काय म्हणतात आता असं आहे की नवाब मलिक आता हा नवाब मलिकांचा मुद्दा काय आहे बॉम्बस्फोट कधी झाले बॉम्बस्फोट कधी झाले आणि नवाब मलिकांना त्या ठिकाणी बॉम्बस्फोटाच्या आरोपीचे बरोबरी कधी ठरवलं खरं तर अनिल देशमुख जे राज्याचे गृहमंत्री आहेत ते आणि नवाब मलिक यांच्यावर प्रचंड अन्याय या सत्ताधाऱ्यांनी केला त्या ऐकून घ्या जरा त्यांना देशद्रोही ठरवलं का अनिलराव देशमुखांच्या संदर्भामध्ये जे चांदीवाल आयोग नेमला गेला होता त्या चांदीवाल आयोगाचा अहवाल येऊन त्यांचा रिपोर्ट येऊन किती दिवस झाले का सरकार जर एवढं निष्प्रू असेल सरकार जर एवढं स्वच्छ असेल त्यावेळेला आरोपांची राळ उठवली तो अहवाल टेबल का करत नाही विधानसभेच्या अधिवेशनमध्ये तो करत नाही आणि म्हणून नवा आपले नवा बलिक जे आहेत ते मागच्या वेळेला सभागृहामध्ये जाऊन कुठे बसले होते काय सांगितलं त्यांनी एकमेकाला पत्र लिहिण्याची नाटकं करतात हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कडेकडेला बसतात आणि पत्र लिहितात मी स्वतः ज्या वेळेला नवाब मलिक आमच्याबरोबर नाही असं सांगितलं त्यावेळेला नवाब मलिकांचा सीट नंबर काय आहे आणि तो सीट नंबर कोण देत अध्यक्षांच्या ऑफिसमधून दिला जातो सचिवालयातून दिला जातो त्यावेळेला मी ते बघितलं की नवाब मलिकांना इकडे जरी बसायला लावलं असलं तरी सत्ताधारी पक्षाच्या बाजूलाच नवाब मलिकांचा सीट नंबर होता याचा अर्थ की हे लोक लोकांना वेडे समजतात मी वेडे बनवतात आता वेडे बनवतात मी वेडे कोणाला अहो यांना काही देशद्रोही वगैरे काही नाही मागच्या वेळेला पालघरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळा मुख्यमंत्री होते त्यावेळेला एका साधूचा खून झाला खून झाला त्यावेळेला या लोकांनी असं काय रान उठवलं असं काय देश पसरवलं की उद्धव साहेब काँग्रेस बरोबर गेले म्हणून हिंदू साधूंचे खून व्हायला लागले आज त्याच ज्याने त्या मारणारा होता खाखून केला होता त्यानं भारतीय जनता पार्टी पक्षामध्येच प्रवेश केला त्यामुळं ह्यांचं हिंदुत्व वगैरे बोलण्यासारखं बरंच आहे हे फक्त दाखवण्याकरताय मत मतं जिथं कुठं मतं मिळतील तिथं त्यांचं हिंदुत्व पुढे मागे होत असतं असं आहे की आपल्याकडे व्हीटी स्टेशन म्हणून नाव होतं एस सीएसटी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशन नाव झालं त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा अश्वारूढ पुतळा उभा राहावा अशा पद्धतीनं आमची मागणी आहे त्याचबरोबर आमचे त्या भागातले जे खासदार अरविंदराव सावंत आहेत हे सातत्यानं केंद्राकडे या विषयामध्ये पाठपुरावा करत होते तो विषय त्यांनी मला सांगितला की तुम्हीही विधानसभेमध्ये हा विषय मांडा आणि विधानसभेचा था ठराव करून तुम्ही केंद्र सरकारच्याकडे पाठवा म्हणून हा मुद्दा आपण सभागृहामध्ये उपस्थित केला बीएससी मध्ये घेऊन सभागृहामध्ये उपस्थित केला आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मला स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं भास था की भास्करराव असा आता वेगळा ठराव करण्याची गरज नाही कारण आता जो रेल्वे स्टेशनचा विकास होतोय त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय भव्य दिव्य पुतळा आपण उभा करणार आहोत आणि म्हणून वेगळा ठराव पाठवण्याची गरज नाही परंतु नुकतंच आता आमचे अरविंद सावंत जे खासदार आहेत त्यांना केंद्रीय राज्यमंत्र्यांनी एक पत्र दिलं काल अध्यक्ष म्हणाले की त्यांच्या कामकाजावर आपण बोलायचं नाही मी त्यांच्या कामकाजावर बोलतच नव्हतो तर अरविंद सावंतांना पत्र त्यांनी दिलं त्या पत्रामध्ये त्यांनी ही भूमिका नाकारलेली आहे की त्या ठिकाणी पुतळा बसवणार आहे वगैरे काही त्यांनी मान्य केलाय किंवा ते नाकारलेली आहे म्हणून पुन्हा एकदा उद्या सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि सभागृहाचा आणि मुख्यमंत्र्यांचं मी लक्ष वेधलं की त्या ठिकाणी पुतळा व्हावा पण त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की जो काही पत्र आला असेल ते पूर्वीच्या आराखड्यानुसार आला असेल आम्ही नवीन सुरात सुधारित आराखडा तयार करतो आहोत आणि त्या पद्धतीनं सीएसटीला पुतळा बसेल असं त्यांनी सभागृहामध्ये सांगितलंय त्यांना मी धन्यवाद देतो तो होईपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आपण जो मला प्रश्न विचारला की अरबी समुद्रामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होणार होतं त्याचं काय झालं हा प्रश्न आपण विचारला ही सगळी भूमिपूजन कधी झाली होती दोन हजार अठराला हे झालं होतं आणि एकोणीसला त्यावेळेला पार्लमेंटची निवडणूक होती बरोबर आहे प्रत्येक वेळी या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदरच्या घोषणा करायच्या लोकांची मतं मिळवायची आणि लोकांना फसवायचं चा। काय झालं इंदू मिलच्या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंतरराष्ट्रीय जे स्मारक होणार होतं त्याचं चा काय झालं जो मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला तो निवडणुकीच्या अगोदरच त्या ठिकाणी पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं सहा महिन्यामध्ये तो कोसळला आणि म्हणून ही सगळी आश्वासनं जी आहेत ती निवडणुकीकरता दिली जातात निवडणुका केल्या जातात लोकांची मतं घेतली जातात आणि नंतर आश्वासनं ही कुठे जातात याचा विचार करण्याची सरकारला आता गरजच राहिलेली नाही सरकारला माहित आहे की आपण लोकांना खोटे आश्वासनं दिली की लोक आपल्याला मतं देतात आणि म्हणून लोक जोपर्यंत जागरूक होत नाही तोपर्यंत हे अशा थापा मारत राहणारच आहे